Preview. दिंडोरी जलजीवन मिशनचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, महिलांचा पाण्यासाठी पंचायत समितीवर हंडा मोर्चा. श्री नरहरी झिरच्या तालुक्यातील वास्तव. दिंडोरी तालुक्यात 6 धरणे असूनही वणी चारोश गावातील महिलांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यावधी रुपये खर्च करूनही पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याच्या निषेधार्थ महिलांनी दिंडोरी पंचायत समिती कार्यालयावर हंडा मोर्चा काढलाय. तालुक्यातील वणी चारोश गावात पाण्याची भीषण समस्या आहे. महिलांच्या म्हणण्यानुसार जलजीवन मिशन योजनेखाली पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी लाखो रुपये खर्च झालेत, मात्र योजनेचा लाभ गावकऱ्यांना मिळत नाही. गावात पाणी पुरवठा अनियमित असून महिलांना पाणी मिळण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागत आहे. पाणी टंचाईमुळे त्रस्त झालेल्या महिलांनी एकत्र येऊन थेट दिंडोरी पंचायत समिती कार्यालयावर हा हंडा मोर्चा काढला. पाणी द्या नाहीतर गादी खाली करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. महिलांनी प्रशासनाच्या उदासीनतेवर संताप व्यक्त करत जलजीवन मिशन योजनेतील अपयश उघड केले. महिलांच्या रोषामुळे पंचायत समितीचे अधिकारी चर्चेसाठी पुढे आले. त्यांनी लवकरच पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले. मात्र महिलांनी मागील आश्वासनांची पूर्तता न झाल्याचे सांगत प्रशासनावर अविश्वास व्यक्त केला. आंदोलनकर्त्या महिलांनी समस्या सोडवली नाही तर अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. दिंडोरी तालुका हा राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांचा तालुका असून त्याच तालुक्यातील महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी हंडा मोर्चा काढावा लागला असल्याने विरोधक देखील आक्रमक झाल्याचे बोलले जात आहे. दिंडोरी तालुका हा मंत्री नरहरी झिरवाळ यांचा कार्यक्षेत्र असून येथे 6 धरणे आहेत, तरीसुद्धा पाणी पुरवठ्यासाठी महिलांना संघर्ष करावा लागत असल्याने जलजीवन मिशन योजनेच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. महिलांनी प्रशासनाला आठवडाभरात पाणी पुरवठा सुरळीत न केल्यास मोठ्या आंदोलनाचा इशारा दिलाय. या हंडा मोर्चामुळे प्रशासनाला जलजीवन मिशन योजनेतील त्रुटींवर उपाययोजना करण्यासाठी दबाव आणला जात आहे. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, Khandbara.